Everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि तुम्ही म्हणाल, सोनाली एवढे सकाळी सकाळी तू तयार झाली? हो, मी तयार झाली, कारण आम्ही चाललो आहोत सिन्नरला जरा महत्त्वाच्या कामासाठी. तर मी आता घाई गडबडीतच आहे. प्रशांतजी, प्रतीक आणि मी, आम्ही तिघेही चाललोय. तर चला, ते खाली गाडीमध्ये माझी वाट बघताय, मी गाडीत बसते. आणि मग ठरवलं तर आहे अनहेल्दी खायचं नाही, परंतु घरातून निघायचं होतं आणि न खाता निघलं की घराबाहेर आहे ना, एरवी आपल्याला घरामध्ये भूक नाही लागणार, पण घराबाहेर हमखास भूक लागते. म्हणून मी 9 वाजत आले होते निघत करत, कारण प्रशांतजी गाडीचं ऑइल बिल ते सगळं चेंज करत बसले. तर मी गुळाचा चहा केला आणि 2 ब्राऊन ब्रेडच्या स्लाईस आणि गुळाचा चहा खाल्ला. प्रतीकलाही तेव्हा मी ऑफर केलं. ॲक्च्युली प्रशांतजी खूप घाई करत होते, नाही तर माझं म्हणणं असं होतं की नाश्ता करून जाऊ, पोहे वगैरे खाऊन. प्रतीक तेव्हा नाही नाही म्हटलं. आणि इथे आता पंपवर थांबलोय, तर मोंजनीस वगैरे आहे, तर उतरला केक वगैरे घ्यायला. तरी त्या मानाने तुम्ही जर पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षातच येईल की प्रतीक आधी खूप म्हणजे डायरेक्ट 94 95 इथपर्यंत त्याचं वेट होतं, जे की आता 80 वगैरे आहे. पुष्कळ 10-15 किलो त्याने कमी केलं आहे. परंतु तो फूडी आहे आणि फूडी असा आहे की त्याला बाहेर गेलं रे गेलं की त्याला बाहेरचं खायलाही आवडतं बऱ्याचदा. जेव्हा बाहेर असतो तेव्हा, घरी नाही आम्ही कधीच ऑर्डर करत, फार फार म्हणजे फार रेअर, खूप कधीतरी क्वचित, मला पटतच नाही त्या गोष्टी. पण बाहेर जेव्हा जातो तेव्हा तोही खातो, मीही खाते. त्याने जर हे बाहेरचंही खाणं बंद केलं किंवा शुगर बंद केली, जे थोडेफार फॅट्स त्याच्या पोटावरच राहिले, म्हणजे पोट थोडंसं आहे, तर ते सुद्धा कमी व्हायला नक्की हेल्प होईल. पण चलायचंच आता नाही का एवढं, परत कधीतरी माणसाला वाटतं की काय करायचं एवढे नियम पाळून. कालचीच गोष्ट मी तुम्हाला सांगते. काल मी संध्याकाळी 7 वाजता दुधी भोपळा एकदम छोटे ते आणले होते ना, अर्धा भोपळा बॉईल करून सेंदा मीठ टाकून खाल्ला, परंतु मी अर्धाच घेतला आणि तो शिजून आहे ना एवढा एवढाच झाला. नंतर ह्या लोकांनी चिकन आणलं आणि त्या चिकनच्या भाजीचा खूप छान झाली होती, खूप छान वास येत होता की मी कंट्रोल नाही करू शकली. आणि नंतर मग मी विचार केला, मरू दे, काय करायचं एवढं कंट्रोल करून, कुठे आपल्याला आता मॉडलिंग करायला जायचंय. आणि मी पण ह्या सगळ्यांबरोबर जेवण केलं. तर असं होतं, माणसाला वाटतं काय करायचं एवढं डाएट करून, तर मग असं कधीतरी घराबाहेर पडलं की खाणं होतंच. तर दोघं बापले का आत्ता उतरले, मोंजनीसमध्ये गेले. मी म्हटलं नाही, मला काही नाही खायचं, कारण मी ब्रेड स्लाईस आणि गुळाचा चहा खाऊन आलेली आहे. तर आमचं जो सिन्नरला बिल्डिंग आहे ना, जो प्रोजेक्ट आहे ना, त्या संदर्भात आम्ही चाललो आहे. आणि प्लस म्हणजे माझं काही काम नव्हतं, प्रतीक आणि प्रशांतजीच जाणार होते. पण जसं की you all know, माझ्या वडिलांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, तर मी त्यांना बघायलाच गेली नाही. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला मी पण येते, माझं त्यांना बघूनही होईल, म्हणून मी यांच्याबरोबर चालले, नाही तर माझं असं काही खास काम नव्हतं. तर एक साधारण 12पर्यंत आम्ही पोचून जाऊ. आणि हे बघा, अनहेल्दी काय समोसे बिमोसे बरंच काय काय घेऊन आलाय, बरंच काय काय आहे अनहेल्दी.
तंदुरी काय?
चिप्स? अरे.
Banana chips.
Banana chips, समोसे, तंदुरी काय असं काहीतरी घेऊन आला आहे. अनहेल्दी स्टफ जे की मी नाही खाणार.
समोसा आणलाय तुझ्यासाठी.
नाही नाही, मला नाही पाहिजे रे भाऊ.
आणलाय तर खावं लागेल. हाय गाईज, आम्ही आता समृद्धी हायवेवर आहे आणि I think हा जो मागे तुम्ही बघू शकता, बघू शकता का? हा, बघू शकता. आता तो लास्ट टनल आहे बिफोर इगतपुरी. हा क्रॉस केल्यावर I think Igatpuri येतं आणि मग घोटी येतं, पण आम्ही डायरेक्ट सिन्नर जाणार आहे. Nice view.
तर हे बघा, मागे खूप छान असा व्ह्यू आहे. बरीच लोक इथे थांबलेली होती. म्हटलं चला आपणही थांबून फोटो काढू, म्हणून आम्ही पण थांबलो, कारण की खूप छान व्ह्यू आहे मागे. किती मस्त, बापरे! तिकडे पूर्ण असं फॉग आहे, जिथून तिथून तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी इकडं अशी ग्रीनरी वगैरे किती सुंदर आहे. आणि हे बघा, रस्त्याने आम्ही जाताना जेव्हा थांबलो तेव्हा असे फोटोही काढले. याचा मी छोटासा रीलही बनवला, जो की माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि बऱ्याच जणींनी खूप छान छान कमेंट देखील केलेले आहे. आणि हो, हा माझा साडीचा ड्रेस आहे. काही मैत्रिणी सांगायच्या की दाखव. हा मी हैदराबादला शिवून घेतला बघा, आमच्या सोसायटीमध्येच एका लेडीजकडून तो ड्रेस आहे हा. माझा भाऊ व्हाईट शर्टमध्ये आणि आम्ही इथे आलेलो आहोत मीटिंगसाठी. हे आमचे कस्टमर आहे, ज्यांनी आमच्याकडून फ्लॅट घेतलेले आहे, ते सगळे इथे आहे. ॲक्च्युली विषय काय आहे ते मी तुम्हाला सांगेल नंतर. तर इथे जेवढे पण लोक उभे दिसत आहे तुम्हाला, ते सगळे आहेत आमच्या बिल्डिंगचे कस्टमर. आणि आम्हाला इथे येऊन पुष्कळ, किती, 2 तास झाले का रे? 2 तास झाले आम्हाला इथे येऊन. आणि सकाळी घाईघाईमध्ये मी गळ्यात काही घाला, एरवी काही असतंच असं नाही, घरी कधी असतं कधी नसतं, पण सिन्नरला येताना मी गळ्यामध्ये काही घालून येत असते. पण सकाळी घाई गडबडीमध्ये गळ्यात काही घातलं पण नाही. आणि मोठी बहीण अक्काकडे आम्हाला जेवायला आहे, तिचे एक दोन फोन येऊन गेले, परंतु इथे अजून आमची मीटिंग जी आहे ती संपली नाही, झाली नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आता इथून अक्काच्या घरी जायचं आहे, ते जेवणासाठी आमची वाट बघताय, पण अजून इथे किती वेळ लागणार आहे ते सांगू नाही शकत. 2 वाजत आले, मला खूप भूक लागली. आता फायनली आमची मीटिंग झाली आणि आम्ही चाललो आहोत अक्काबाईच्या घरी. इकडे मंगल कार्यालय आहे, हॉटेल्स आहे, तर गाण्यांचे आवाज येत आहे. हे बघा आपले पवार साहेब, हे बाकीचे कस्टमर. आपल्या अक्काच्या घरी चालले. तर आता आर्यनसाठी इथे मी बिस्किट वगैरे खाऊ घेतलेला आहे. किंडर जॉय चॉकलेट आवडतं त्याला, डार्क फॅन्टसी बिस्किट वगैरे.
काय नाही केलं.
मेथीची भाजी.
मग काय केलं?
हे काय ग, मला तुझ्या हातचा मसाले भात खायचा होता ना बबला अक्का.
करू ना संध्याकाळी,
आम्ही
नाही, मी चाललो आता.
संध्याकाळी करू ना.
हा हा आम्हाला जायचंय.
हा, काय करू ना. नाही का बाई, जायचं नाही का?
ही बघा. हाय शौर्या.
Bye bye.
हाय, बाय करते लगेच, बाय करते लगेच.
हाय म्हण, हाय म्हण, हाय हाय.
हॅलो आर्यन.
काय म्हणतो वहिनी?
शौर्याचं पण केलं का ग ते करता दहाव्याला तेव्हा आजींच्या वेळेस? ई बाई ग, टक्कल केला नाही? केस कुठे आहे तुझे? केस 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 कुठे तुझे? तुझे टक्कल केला का नाही? काय तुम्ही आधी केलेला स्वयंपाक आहे का? काय आहे हे?
शेवग्याच्या शेंगा.
बघा इथे चिकन करण्यात आलेलं आहे. तरंग बघू शकता तुम्ही. अक्काबाई गरम गरम पोळ्या करते.
मेथीची भाजी आणायला जायला कोणी नव्हतं,
मी तुला 3-4 ऑप्शन दिले ना, पण कारले, मेथी, अजून काय?
कारले पण नव्हते. मसाले भात,
हा
मसाले भात.
मसाले भात झाला असता, पण मग
म्हटलं काय साधे.
या बोला.
कारले आणि मेथीची भाजी आणायला आज संडे.
अरे तुझी स्कूल सुरू झालं असेल ना कधीच?
हा,
केव्हा सुरू झालं?
आत्ता 16 जूनला.
16 जूनला का? काय मग अभ्यास वगैरे कसं चाललाय?
चाललं.
चलो ते अजून किती थांबायचं?
तुझ्या फ्रेंडला इंट्रोड्यूस कर ना
दोन लोंढे गेली,
तुझी फ्रेंड
आता काय तिला
लोंढे गेली, तिला थांबायचं ना 10 मिनिटं.
की ही माझी फ्रेंड आहे. काय नाव आहे?
नाव काय आहे?
ईश्वरी नाव आहे. किती छान नाव आहे बेटा तुझं, ईश्वरी. हो ईश्वरी ना? हा ईश्वरी नाव आहे. आरूची फ्रेंड आहे बघा. आरू ही आली आम्हाला भेटायला.
माझी क्लासमेट आहे ती, क्लासमेट आहे.
हा हो का? अच्छा, ती छोटी वाटते तुझ्या पुढे. आरूची मम्मी सीमा मॅडम आलेल्या आहे.
आलो अचानक आलेल्या पाहुण्यांना भेटायला. पाहुण्यांनी असं सरप्राईज दिलं, येऊन डायरेक्ट इथे लँड झाली त्यांची फ्लाईट आणि मग सांगतो आम्ही आलोय शेजारी.
अगं मग आम्ही कामानिमित्त आलो ना.
म्हणजे तरी पण मग आज संडे होता ना, आम्हाला पण काहीतरी संधी मिळाली असती ना.
नाही ग बाई, आता तू बिझी, नोकरीवाल्यांची गोष्ट वेगळी असते. बिझी एक तर दिवस मिळतो आठवड्यातनं, त्यात आपण त्रास द्यायचा योग्य नाही.
काय नाही, आपल्या लोकांचा कुठं त्रास असतो का? उलटा आनंद असतो, करण्याचा आनंद असतो.
Next time नेक्स्ट टाइम तुला आनंद देईल मी.
नक्की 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 बघ बर का.
हो मी तुला फोन करेन.
फक्त अगोदर थोडस सॅटर्डेलाच कळव मला.
सुट्टी असली तर,
हो हो, काय मानित आलो
हा,
सुट्टी नसली
तर.
म्हणजे कसं माणूस प्लॅनिंग करताना.
तर नाही.
कोणाला सांभाळायला?
अरे जेवण कर ना.
अगं प्रियाला विचारलं, म्हटलं फेशियल करायला येऊ का? ती म्हणे अगं याला सांभाळायला कोणी नाही नेमकं.
अच्छा, मग आता आरूला घेऊन जाते का?
तर तिला म्हटलं
जाऊ
बर.
याला सांभाळायला माणसं घेऊन येते म्हटलं मी.
वहिनी.
शौर्या, शौर्या चाललो आम्ही. हा बाळा, टाटा टाटा,
ये ना इकडं बघ.
Bye bye.
तिचा ताटा कसा खाल ती गंमत पाहिजे.
शाहू
Bye bye.
करा करा लवकर करा.
हे बघ काका, ती अशी नाही.
ती अशी अशी करते. तरी येऊ का बेटा आम्ही? नाही जातो ना आता, लोंढे गल्लीत जायचंय जरा वेळ दादांना बघायला आणि मग जायचंय आता.
वहिनी, मसाला आणा आपला.
अच्छा, 3:30 वाजले ना.
उठलं काय कर चालू ना.
अखंड सौभाग्यवती भव.
आणि 4 महिने टिकतो, वर्षभर टिकतो, तसं काही
अजून काही पाहिजे काय थोडं?
नाही हो, आता काहीच नको.
नसतं, 2 वर्ष टिकतो.
आता देवाने
चालली लय भारी पाया पडत होतो.
आपण जसं वापरतो तसं.
सगळं दिलं, आता काय पाहिजे तिला?
अहो, पाया पडा
ए नको ग, लहान मुलाला नाही पाया.
हो नाही. ए अगं नाही, तिला सवय लागते ना ग.
ए आवली पडती ती. लई छान पडते.
कर बाळा बाप्पा, अगं मी
नाही, लहान पोरच देव असतात ना ग.
आता ही दरवेळेस पडायला लावते.
नाही ग.
नाही नाही, सवय लावायला पाहिजे.
हो ना ग, मी नाही लावली माझ्या पोरांना, आता यांना तरी लावा ग.
आजकालचे पोरं 3 वर्षाचे झाले ना,
नाही.
3 वर्षाचे झाले की डोक्यावर चढत मग.
हो का?
हो ना.
हा ते देख रही हूँ, देख रही हूँ.
हा.
अखंड सौभाग्यवती भव.
ह्या आजीच्या, ह्या आजी राहिल्या
आजीच्या आजीच्या
नाही नको ग, नको ना, नको ना.
पडती पडती आवती पडती सगळ्यांच्या पडती.
नाही काय नको.
दरवेळेस पडते माझ्या.
तुम्ही फ्लॅट चांगलं होतं.
पडती ती पाहिजे निघाली गे.
घे ना इथं फ्लॅट आमचं.
ओ मावशी, मला पडायचं आहे पाया.
देव तुला मला नंबर मी सेव्ह नाही केलाय.
ही आपली ईश्वरी, माझी क्लासमेट.
वेईंग मशीन आहे ज्याच्यावरती मसाल्याचं वजन केलं जातं. तू प्रियाकडे चालली का?
म्हणजे अगं दादांनी मला कधीच बोलवलं, दादांना काहीतरी अर्ज लिहायचा.
हे बाई, पण ते स्टॅपलर वगैरे मला सगळं
आज दादांचे ना 2-3 फोन आले. म्हटलं मी येते 3 पर्यंत, 3 पर्यंत. परत एक फोन आला, बाई लवकर ये बरं का थोडं. म्हटलं
मग आता आधी लोंढे गल्लीत आणि मग प्रियाकडे का?
हो.
अच्छा ठीक आहे, मग जा.
बघ
प्रियाला सांगितलं मी 4 4:30 पर्यंत येते.
मग आमच्यावर येऊ शकते ना गाडी?
यामुळे लोंढा.
हो. हिला गाडीवर जायचंय. अगं म्हणजे येताना सोय होईल.
बरं ठीक आहे, बरं बरं ठीक आहे, जा मग.
मग ही कशी गाडी? नाही नाही, तिला ईश्वरीला तिला गाडीवर पाठवून देते.
अच्छा नाही नको, तू पण जा, तू पण जा.
नको हा, लोकांच्या पोरी. तिला पाठवू तुमच्या गाडीत ईश्वरीला?
तुम्ही तिघे नाही जाऊ.
कुठे यायचं तिला?
लोंढे गल्ली.
हा ठीक आहे, तुम्ही दोघे या.
हां तिला म्हणा ये आमच्याबरोबर. एवढा सुंदर वास येतोय बबला अक्का मसाल्याचा. ह्याच आला ना वास प्रतीक, एवढा भारी वास येऊ राहिला.
आता मी झाकण हे करून.
आता आम्ही ह्याच मसाल्याचं चिकन खाल्लं. कलर बघा. ज्यांना कुणाला मसाला पाहिजे असेल मी इथे नंबर देते साईडला, तुम्ही कॉल करू शकता. भारती मसाले एकदम टेस्टी, झणझणीत बबला अक्का सारखेच. हे बघा इथे मसाला. एक ताई आहेत, त्यांचं नाव मी विसरली, बबला अक्का सांगतील. त्यांनी मला फोन पण केला होता, त्या ठाण्यात माझ्या घराजवळच राहतात. तर त्यांना मसाला पाहिजे. इथे अर्धा किलो मसाला पॅक केला जातोय. हा मसाला कुठे जाणार आहे प्रतीक सर?
पुण्याला.
प्रतीकच्या फ्रेंडच्या मम्मीला पाहिजे. मी पुण्याला जाणार आहे 1-2-3 दिवसात, तेव्हा मी घेऊन जाईल. मलाही ॲक्च्युली त्यांच्या घरी जायचं आहे. बोल.
टप टप थेंब सर सर सरी, गाडगे मडके भर भर भरी, सरी व सरी झलते पोर, थुई थुई नाचे रानात.
अरे वा छान मस्त. आता पावसाळा आहे ना, पाऊस पडतो ना, तू त्याच्यावर आधारित कविता बोलला, खूप छान.
ए रे रे पाहू म्हण आता.
हा ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा.
ती काय छोटी झाली बा.
<laughs> चला अक्काबाईचा मसाला कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा दिलेल्या नंबरवर. आहे ना ताई मसाला?
हो आहे ना.
अच्छा, लाल तिखट पण आहे, मसाला पण आहे.
हो.
बरं बरं ठीक आहे.
मी त्या दिवशी गेलो तो तिथे एक शिवा म्हणून साईट इंजिनियर, तो मी गेल्यावर त्या प्रोजेक्ट मॅनेजरला बोलतो, अरे रणवीर सिंग आहे आज साईट.
<laughs> चलो बाय बाय. बघ सीमा मावशी खूप फोन करते.
बाय बाय आजीला म्हणा या परत.
Bye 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 bye.
मावशी.
चष्मा तुम्हाला कंटिन्यू लावून ठेवायला लावलेला आहे.
अगं दूध लवकर संपतायत आजी पण
हा, ते परमनंट लावायचं.
बघू काढा चष्मा.
आणि मग फक्त आईला चहा आण.
हा थोडा लाल आहे ना डोळा.
हा, चालेल.
फक्त आईला चहा आण.
हे बघा या डोळ्याचं ऑपरेशन झालंय दादांचं.
आता याचं करायचं.
याचं पण करायचं का? आले का काय दुसऱ्या डोळ्याचं कधी करणार आहे?
आईला सगळे काम असतात आणि
उद्या उद्या
मंगळवारी का? अच्छा, उद्या ॲडमिट व्हायला जाणार आहे का?
आपलं मंगळवारी, मंगळवारी.
ॲडमिट उद्या होणार आहे का मंगळवारी?
दुधाचे.
मंगळवारी.
मंगळ.
मंगळवारी सकाळी.
अच्छा, त्याच दिवशी ॲडमिट व्हायचं आणि त्याच दिवशी ऑपरेशन. बरं बरं, ठीक. संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहे. 10-15 मिनटापूर्वी आम्ही निघालो आईन त्यांच्या घरून. वडील माझे खूप इमोशनल होत होते. त्यांना मिलिंदची खूप आठवण येते आणि साहजिक आहे. तो खूप प्रेम करणारा, काळजी करणारा, आईवडिलांची चौकशी करणारा असा गुणाचा मुलगा होता. आणि ते त्याला आता ते घरातच असतात, एक जागी असतात, त्यांचं दुसरं काही नाहीच आहे, म्हणजे नाही का, जीवन त्यांचं तेवढंच मर्यादित. तर खूप इमोशनल होत होते वडील. निघालो आम्ही आता. रडण्याव्यतिरिक्त काही ठेवलंही नाही देवाने त्यांच्याकडे. आता आम्ही माझ्या मोठ्या ननंदबाईंच्या घरी चाललो आहे. नाशिकला आहोत आम्ही आणि मोठ्या ननंदबाईंच्या घरी आम्ही चाललो आहे. तर त्यांची मुलगी पनवेलला असते.
गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे ती, सिव्हिल इंजिनियर.
हां, सिव्हिल इंजिनियर, गव्हर्मेंट एम्प्लॉय आहे त्यांची मुलगी, जी की पनवेलला असते. तर त्यांना तिच्याकडे जायचं आहे. तर ते नाशिकवरून इथून आमच्याबरोबर त्यांना यायचं आहे. त्यांच्या घरी त्यांना घेण्यासाठी आलो आहे आता.
आले, लिफ्ट आली.
बघा बहीण, तुमच्या बहीण येत आहे का बेडरूममध्ये बाहेर? हाय स्नेहा.
हॅलो.
ही बघा माझी सुनबाई, भाचा सुनबाई. <laughs> जॉब करते ती, पण आज सुट्टी इथं घरी येते. तिने इथे मला प्रसाद दिलेला आहे, गुलाबजाम. सॅटरडे पण सुट्टी असते का तुला?
हो.
कुठल्या ह्याच्यामध्ये आहे तू?
ESDS software solution.
Software solution कंपनीचं नाव आहे का? अच्छा. इथे स्नेहा आमच्यासाठी चहा बनवते आणि गुलाबजाम खाल्ल्यानंतर आता मी इथे चहा घेते. हे बघा, प्रशांतजी पण चहा घेत आहे.
मग कसं काय सांगावं लागतं ते त्याला रडवतात, ते दोघं खूप रडवतात.
म्हणजे आता त्यांचा मुलगा आहे.
काय त्यांचा मुलगा आहे ही काही पण असं काही पण
अरे पण तुम्ही जेव्हा आजी आजोबा व्हाल तेव्हा कळेल तुम्हाला.
बरं, स्नेहा, त्याला जेवायला दे थोडं, खाऊ घाल.
तुम्ही तर यांनी तर मला सांगितलं तुम्ही औरंगाबाद चालले आणि मग तो
तर मग मी विचारलं.
आता आम्हाला दोघांना बी जुदा करतात नाही.
मग तुम्हाला करमेल का त्याच्याशिवाय?
तर काय करू, राहावं लागेल ना.
चल, येतो बाय करायला खाली, बाय करायला येतो का आम्हाला गोलू?
पट्टा काढून घ्या बाळा.
अरे अरे, जोडते पण घेतली.
मानेच्या पाठीचा मोठ्या पट्टी घेतले का?
निघालेलो आहोत नाशिकवरून ठाण्याला जाण्यासाठी.
हा, प्रतीकही भेटला तर चालणार तसं पण.
हे बघा माई, आमच्या मनीषा माई.
थोडं कसं असतं, समोरच्या पार्टीला ॲश्युरन्स राहतो समजदार.
चला, 9, 9:30
सिनियरिटीचा प्रश्न.
हा, असं राहतं, बाकी काही नाही.
पर्यंत, 9च्या आत आम्ही पोहोचून जाऊ ठाण्याला. मग पोहोचल्यानंतर बघू.
नाही म्हणजे
गाईज, रात्रीचे 9:45 वाजले आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या पार्किंगमध्ये.
9:45 वाजलेले आहे. आता मी पटकन चेंज करते आणि खिचडी बनवते, कारण खूप लेट झालाय त्याच्यामुळे. खिचडी घेते ना.
मी आता तेल गरम व्हायला ठेवलं, पाणी गरम व्हायला ठेवलं, मी कांदा ऑलरेडी कापून ठेवला होता, मी कढीपत्ता पण ठेवला. इकडे मी गार्लिक एकदम फाईनली चॉप केला आहे, कारण की टेस्ट वाढते.
कढीपत्ता टाक ना बेटा आधी. ते हे टाक, जिरं मोहरी. करीना स्वयंपाक करते बघा आपली.
मी पीठ भिजलं गाईस. मी, मेहक, अंशी, स्नेहा, सूरज बोललो. मग स्नेहा चालली गेली कारण की तिने शॉपिंग केली. तिने तिच्या भावावर करून 12,000चं परफ्यूम घेतला बर्थडेसाठी. बॉडी डेड स्किन जाते. गाईज, तुम्ही पण ऐकून घ्या की बॉडीला स्क्रब करायचं महिन्यांनी ॲटलिस्ट एकदा.
बदला जायचं आधी पण म्हटलं नको, उलट स्वस्त राहिलं की.
आता खूप येत आहे ना, आता खूप येत आहेत.
हा, उलट मी म्हटलं त्याला कसं हा दिसता ना ट्रान्सपरंट.
पटकन दिसते ना. नाही नाही, मग ते जुन्या काय
मुलींना वाटून दिलं, घ्या घेतल्यावर. का दिवाळीचा आवरायला बाया आलेल्या होत्या 2-3 ठाण्याला असताना.
पण मग तुम्ही ऑनलाईन मागवले का ह्या?
हा.
कारण आता मी पाहिला ना मीशोवर, खूप येत आहेत ते सेटच्या सेट.
हा हा, खूप स्वस्त आहे ना त्या आणि चांगल्या आहेत. म्हणजे मला घेतल्या त्या वाटल्या नव्हत्या की त्या एवढ्या टिकतील असं. खूप टिकल्या त्या मानाने, त्या चांगल्या टिकल्या. करीनाने मला विचारलं होतं, मम्मा मी काही बनवून ठेवू का, परंतु आमचं आधीच ठरलं होतं की घरी जाऊन फक्त खिचडी खाऊ असं. खिचडीसाठी पण तिने जसं दाखवलं बरीचशी तयारी करून ठेवली होती, कांदा वगैरे कापून, लसूण वगैरे, आणि फोडणीला पण तिनेच घातली. परंतु मी म्हटलं नुसती खिचडी नाही बरं वाटत, तर मी पोळी आणि भाजी पण केली. आणि करीना पण भांडे लावत होती, कुठे हे आणून दे ते आणून दे. त्यानंतर मग जेवायला वाढून दिलं. बऱ्यापैकी उशीर झाला होता आणि आज फर्स्ट टाईमच या घरात आल्यापासून आमच्याकडे पाहुणे नाही म्हणता येणार, घरचेच आता ननंदबाई आणि त्यांचे मिस्टर, जसं की त्यांचे मिस्टर आत्ते भाऊच आहेत, आत्याकडेच दिलं होतं त्यांना, तर आलेले आहेत. आणि फर्स्ट टाईम असं घडलं की डायनिंग टेबलवर जेवायला न बसता पाहुणे आल्यानंतर सेंटर टेबलवर ते तिघंजणं बसले आणि माई इकडे झुल्यावर बसल्या. तर इतके प्रखरतेने जाणवत होतं ना की खूपच आपलं घर छोटं आहे. परंतु चला, माईंना घर खूप आवडलं. त्या बोलल्या हो घर छोटं आहे, परंतु हॉलच्या बाल्कनीतून, बाल्कनी नाही, हॉलमध्ये जे हे स्लायडिंग आहे तिथून जो व्ह्यू आहे स्विमिंग पूलचा तो त्यांना खूप आवडला. प्लस रात्री जेवणानंतर 12 नंतर आम्ही दोघीजणी वॉकला पण गेलो खाली जरा वॉक करायला, तर त्यांना खाली मी सगळं दाखवलं तर त्यांना खूप आवडलं. त्या बोलल्या सोसायटी खूप छान आहे. मी गरम गरम पोळ्या करत होते आणि करीना सगळ्यांना मस्तपैकी वाढत होती. करीनाला वाढायची प्रॅक्टिस आहे, म्हणजे किती लोकं बसले ते जेवायला एट अ टाईम तरी ती सगळ्यांना वाढू शकते. तर अशा पद्धतीने मी पण मधून एक दोन येऊन चक्कर मारला नाही का, लहान मुलांना आग्रह करता वगैरे येत नाही तर मी.
सगळ्यांसाठी जेवण बनवल्यानंतर या ताई आता भांडे घासत राहा. आजचा दिवस खूप हेक्टिक होता मम्मासाठी. She is very tired but she still is working guys. So अगर आपको मेरी मॉम का एफर्ट अच्छा लगा हो तो इस वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और ऐसे ही मेरे और मेरी मॉम्स के वीडियोस देखते रहिए. धन्यवाद. बाय बोल.